दरम्यान Sindhudurg त Mumbai-Goa महामार्गाची ठिकठिकाणी अक्षरशः चाळण झाली आहे. अनेक ठिकाणी पेवर ब्लॉक्स बसवलेत आणि ते सुद्धा उखडलेत. त्यामुळे Mumbai-Goa महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच आहे. पंधरा ऑगस्ट पर्यंत रस्ता नीट केला जाईल असं आश्वासन पालकमंत्री Nitesh Rane यांनी दिलंय. तर तेरा ऑगस्टला रस्त्याविरोधात आंदोलन करणार असा इशारा ठाकरे गटाचे नेते वैभव नाईकांनी दिलाय. Sindhudurgच्या हुमरमळा येथे ठाकरे गटाकडनं चक्काजाम आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय.
जिल्हा परिषदेचे रस्ते, स्टेटचे रस्ते आणि हायवेचे रस्ते या तिन्ही रस्त्यांच्या संदर्भात तिन्ही संबंधित एजन्सी आणि अधिकाऱ्यांशी माझी चर्चा झालेली आहे. पावसाळ्यामध्ये टिकणारा डांबर हे लवकरच त्या त्या भागामध्ये खड्डे बुजवण्यासाठी वापरण्यात येणार आहे. पंधरा ऑगस्टच्या जवळपास तुम्हाला या सगळ्या रस्त्यांची परिस्थिती बदललेली दिसेल.
खरं तर हा महा महामार्ग अकरा वर्षापूर्वी सुरू झाला. Sindhudurg जिल्ह्यातील हा रस्ता पूर्ण झाला, परंतु अकरा वर्षातच ह्या Sindhudurg जिल्ह्यातील रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. अनेक ठिकाणी रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, अनेक ठिकाणी अपघात होत आहेत. त्याचबरोबर ज्या कारणासाठी हा रस्ता Mumbai-Goa महामार्ग म्हणून झाला होता तो अजूनही खरं तर गेल्या वेळी रवींद्र चव्हाण बांधकाम मंत्री त्यांनी सांगितलं की गेल्या गणपतीला हा रस्ता पूर्ण होईल म्हणून, परंतु वास म्हणजे वास्तवामध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही आणि अजूनही एक वर्ष पूर्ण होणार नाही अशी वस्तुस्थिती या रस्त्याची आहे. आणि त्यामुळे सरकारला जाग आणण्यासाठी Sindhudurg जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख संदेश पारकर, माजी आमदार परशुरामजी उपरकर, सत्यजित सावंत, शिवसेनेचे सावंतवाडी जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी आणि युवा सेना आणि महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली चौदा तारीखला शिवसेनेतर्फे तेरा तारीखला शिवसेनेतर्फे हुमरमळा येथे रस्ता रोकोचं आंदोलन करण्यात येणार आहे.